आपण यूट्यूबवर चॅनल आपल्या कळत आलेला यूट्यूबवर चॅनल आपल्याला कळत येतील. आपण फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबवर आपल्याला कळत येतील. आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कळत आल्या रंगाअण्णा गावडे यांचे बॉस आपल्याला पाहणी ते देतील. आज सकाळच्या सातच्या आपल्याला माहिती कळत आलेला, आज साडेसहा छ बजे आपल्याला कळत आलेला आहे. आपण ह्या स्वयंपाक करतो आहे तर आपण कळत आलेला कळत येतील. आपण ह्या आपण ह्या चपात्या केलेल्या आहे, हे आपण हे असं करतो आहे, हे आपल्याला माहिती कळते येतील. हे आपण चपाती छान करतो आहे, हे आपले कशाला नावं ठेवायला लागत नाही. आपण काम करतो आहे, आपण पोटासाठी पोटासाठी करतो आहे. या गावडेवाडी दक्षिण सोलापूर हे आपण यूट्यूबवर चॅनल आहे, तर आपल्याला लाईव्ह आपण पाहणे ते येतील. तर आपण हे हे करत आल्यानंतर आपले हे हे गॅसवर आपले दिलेलं आहे, आपण हे चपाती आपल्याला भाजता येतील, तर आपण पाहण्यात येतील. आपण कळत आल्यानंतर आपल्याला उजळत आहे, तर आपल्याला कळत आलेलं आहे, उजळलेलं आहे. हे आपल्याला कळत आल्यानंतर एक दोन मिनिट आपल्याला ह्या चपात्या टाकलेल्या तव्यावर तव्यावर टाकलेला आहे. मी आता यूट्यूबवर चॅनल आपण टाकण्यात येतील.